एकच मिनिट, एकच मिनिट. हे बकरे देऊन टाकू सगळे साडेपाच. आठ बकरे आहेत, आठ. आठीला आठी साडेपाच हजार.
नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी जिल्ह्यामध्ये आलेला आहे. परभणी खंडोबा शेळी बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. आजचा बाजार कसा भरलेला आहे ते तुम्हाला संपूर्ण मी सांग दाखव सांगण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला परभणीमध्ये गावरान शेळ्या, उस्मानाबाद शेळ्या, बिट्टलच्या आणि हुंडी जातीच्या शेळ्या खूप पाहायला भेटणार आहेत. काटवाडीच्या पण शेळ्या खूप येतात मित्रांनो बाजारामध्ये. तर आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार मित्रांनो, गुरुवारचा खंडोबा शेळी शेळी बाजार आहे. तर तालुका तालुका परभणी, जिल्हा पण परभणीच आहे मित्रांनो आणि हे जिल्ह्याचा बाजार आहे. तर कसा बाजार भाव आहे तो तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो, शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या पण आलेल्या आहेत. तर संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर रात्री पाऊस पडल्यामुळे खूप चिखल झालेला आहे बाजारामध्ये, तुम्ही पाहू शकता खूप चिखल झालेला आहे. काय सांगली हो किंमत याची? किंमत काय?
पंचवीस
आकाश सूर्यवंशी. काय म्हणली किंमत?
पंचवीस हजार.
पिल्ले सकट का?
हा, पिल्ल्यास
मित्रांनो पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला तर पिल्ले सकट आहे.
महिन्याची गाभण आहे.
हा, अडीच तीन महिन्याची गाभण आहे, पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला तर पिल्ले सकट.
अडीच तीन महिन्याची गाभण आहे.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
समसापूर.
समसामपूर का?
हां,
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल बावीस तेवीस हजार.
तुमचा फो फोन नंबर सांगा.
सत्तर वीस सत्तावन्न वीस अठ्ठ्याण्णव.
हां मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पा दोन्ही बकरी आहेत का पाठात?
हे बकरं हे पाट आहे.
मित्रांनो एक बकरा एक पाट आहे, अडीच तीन महिन्याची ला लागली जी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता बारकी पिल्ले पण खूप बाजारामध्ये आलेले आहेत. तर या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून बकरे जास्त तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर खूप मित्रांनो चिखल झालेला आहे. संपूर्ण बाजार एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. भैया क्या बताइए इसकी कीमत? कीमत क्या है?
दोनों की क्या?
हाँ, दोनों की तेरा हजार. मित्रांनो तेरा हजार रुपये किंमत सांगायला तर. आणि कोण्या जातीची आधी? जात कोणती आहे?
हाँ, याद देखो कौन सी अपने नहीं मालूम.
हां,
लगा फोटो करो.
मित्रांनो, या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला जास्त बकरे पाहिजे असेल ते भेटून जातील. खूप चांगला बकरी बाजार आहे. शेळ्या पण खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या पण येतात. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काय नाही, या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, बकरे सुरुवातीला तुम्हाला दिसतात आणि पलीकडे साईडला पण बकरे येतात मित्रांनो. तर आज खूप चिखल बाजारामध्ये चिखल दिसते. तर मित्रांनो, या ठिकाणी रात्री पाऊस पडल्यामुळे खूप चिखल झालेला आहे. तर तुम्हाला आधी सुरुवातीला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत आणि बकरी पण खूप चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो. बकऱ्याची पण काय किंमत आहे, शेळ्याची काय किंमत आहे, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणत्या जातीचे आज जातीच्या या बाजारामध्ये आलेले आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. काय सांगली किंमत?
साडेसात.
पाठराची का बकरा आहे का मित्रांनो?
बकरू आहे.
बकरा आहे, साडेसात हजार किंमत सांगायला तर पाहू शकता तुम्ही. शेळी तुमची आहे का?
हो,
तुमचीच आहे. शेळीची काय म्हणाली?
शेळीचे अकरा.
अकरा हजार. गाभण आहे का? किती महिन्याची लागलेली आहे?
तीन महिने.
तीन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. होंडा ती शेळी आहे. शेळी पाहू शकता. किती वितान आहे?
नाही, दुसरे होत्या ना.
दुसऱ्या वितान आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद न्याण्णव चौदा पंच्याहत्तर चौवेचाळीस.
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
देवठाणा.
देवठाणा का? ठीक. आज मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला शेतकरी शेळ्या दाखवतो, व्यापाऱ्याच्या शेळ्या आले, व्यापाऱ्याच्या पण शेळ्या दाखवतो मित्रांनो. आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. दादा काय सांगली किंमत? किंमत काय सांगली? चौदा हजार का? किती वितान आहे? तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. आता लागलेली आहे का? किती महिन्याची लागलेली आहे?
तीन साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता, गावरान शेळी आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
बारवा.
पारवा या ठिकाणची आहे. तुमचा फोन नंबर सांगता का?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अडतीस छत्तीस पंचेचाळीस.
हां मित्रांनो, नंबर दिलेला आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
उन्हाने लागे झाले ना बकरी.
तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, आज खूप चांगला परभणी खंडोबा शेळी बाजार भरलेला आहे. तर या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीचे शेळी आलेले आहेत मित्रांनो. बकरे पण आलेले आहेत. तर कोणाला लागवणसाठी बकरी पाहिजे असेल तर त्या बकरे पण तुम्हाला दाखवतो, काय किंमत आहे बकरे सांगतो. त्या ठिकाणी पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत. तर चार आणलेत ना? चार आणलेत, चार आणलेले आहेत मित्रांनो. दादांना पाहू शकता. हा दादा भशी पिल्लेवाले शेळ्या आणि हा गाभण शेळ्या भेटून जातील. तर या पिल्लेवाले शेळीची काय किंमत सांगली? साडे सोळा का? साडे सोळा हजार रुपये किंमत सांगली मित्रांनो. पाठ बकरा आहे का? पाठ बकरा आहे मित्रांनो. शेळीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे, गावरान शेळी आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना दादा? तर हिची काय म्हणली किंमत पाटराची? पंधरा हजार. गाभण आहे का?
एक बकरी.
एक बकरा आहे मित्रांनो. आणि हिची काय म्हणली?
ही गाबणी आहे.
गाभणी. आणि तिची किंमत किती? आठ पंधरा हजार का? आणि पलीकडची
तिचे अठरा हजार ते मोठं.
ते मो मित्रांनो मोठं बकरा आहे. तर दादा तुझा फोन नंबर सांग.
चौऱ्याऐंशी एकवीस एक्केचाळीस वीस एकोणीस.
हां हां हां. मित्रांनो, यांच्यापाशी जवळपास संपूर्ण शे शेळी बाजारामध्ये अस असतात. त्यांच्यापाशी चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या शेतकऱ्याचे आलेले आहेत बाजारामध्ये. बकरे पण आलेले आहे, तर बकरे पाहू शकता तुम्ही. काय सांगली हो किंमत का?
हिची हिची बारा हजार.
हा, बारा हजार रुपये किंमत सांगायची. किती विता नाही?
हा शी गाबडलेली आहे.
विलेली का? हा, गाबडली आहे का? तर किती वितान आहे?
शी दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. शेळी गाबडलेली आहे, नवाट पाट आहे. गाव कोणतं तुमचं?
परळगाव.
परळगावचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
नव्वद एकोणपन्नास झिरो एक झिरो नऊ बारा.
हा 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 मित्रांनो दुसऱ्या वितान शेळी आहे, तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो होईल ना.
तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. बकरं तुमचं आहे का?
हा बकरा आपलंच आहे.
काय सांगली किंमत याची?
याचे बावीस हजार.
बावीस हजार किंमत सांगा मित्रांनो. किती वर्षाचा आहे?
शे दोन वर्षे.
दोन वर्षाचा आहे, गावरान बकरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन फोन तुम्हाला. मित्रांनो आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. रात्री पाऊस पडल्यामुळे चिखल झालेला आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर तरी पण तुम्हाला संपूर्ण जे शे शेतकऱ्या शेळ्याची किंमत मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा परभणी खंडोबा बाजार खूप चांगला भरलेला आहे. खूप चांगला शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या आलेले आहेत. खूप मोठा बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो हा परभणी परभणीचा परभणी जिल्ह्याचा हा बाजार आहे.
क्या बोले
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी गावरान आणि होंड्या ते शेळ्या खूप चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो.
उठा लिया हमने, इसका बोलो, इसके साढ़े तेरह. ये बकरा पीछे गया.
मित्रांनो हा परभणी खंडोबा शेळी बाजार बकरे बकऱ्यासाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. या ठिकाणी तुम्हाला बकरे आणि मेंढराचे पण बकरे भेटून जातील तुम्हाला.
नंबर एक नंबर एक क्वालिटी आहे पाहिजे दिले.
खूप चांगल्या क्वालिटीचे आहे ते ह्या बाजारामध्ये. तर कोणाला खरेदी विक्री करण्यासाठी यायचं असेल तर गुरु गुरुवारचा हा आठवडी आठवडी शेळी बाजार असतो मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी. तर मित्रांनो तुम्हाला हा ठीक मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या ह्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला मेंढीची पिल्ले पण खूप चांगल्या क्वालिटी भेटून जातील तुम्हाला.
आपण ब्लॉगरच आहे ते.
तर काय सांगली किंमत याची?
याचे काय साडेतीन सांगितले.
साडेतीन हजार का?
हा,
साडेतीन हजार कि सा सांगायचं मित्रांनो किंमत. आणि किती महिन्याचा आहे?
हे काय एका आठ दिवसाचं आहे.
आठ दिवसाचा आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही प ह्या बाजारामध्ये पिल्ले विकत असता का?
हा
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर प्रत्येक बाजारामध्ये येताना तुम्ही तुमचा फोन नंबर सांगा.
हा, पंच्याण्णव एकसष्ट पंच्याहत्तर सत्तर नव्याण्णव.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा होईल.
तर कोणा शेतकऱ्याला चार पाच पाहिजे असेल तर भेटून जातील का?
हा.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप चांगले गाव गावरानशी दादा काय सांगली किंमत तिची?
साडे दहा
साडे दहा हजार. पिलीवाली का गाभण आहे?
आपली
गाभण आहे. किती महिन्याची लागलेली आहे?
दोन महिन्याचे.
दोन महिन्याची आहे मित्रांनो. किती वितरण आहे?
दुसरी आहे ना.
फोन नंबर सांग तुझा भाऊ.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव त्र्याऐंशी.
हां मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
काय सांगितलं दोन्हीची?
दोन्हीचे पंचवीस.
दोन्हीची पंचवीस. पिल्लीवाली का गाभण आहेत?
ही गाभण आहे, ही सडी आहे.
मित्रांनो, पलीकडे सडी आहे, ही गाभण आहे. ही किती महिन्याची लागलेली आहे?
याला झाली एक महिना लागते याला.
एक महिना चार महिन्याची लागलेली आहे मित्रांनो, एक महिना राहिलेला आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा एकदा पुन्हा सांग.
शहात्तर वीस सत्तावीस वीस.
हां, ठीक आहे मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी जास्त होईल. मित्रांनो, बाजार खूप चांगला भरलेला आहे. त्या ठिकाणी आज खूप चांगल्या गावरान शेळ्या आलेल्या आहेत. बाबा, काय सांगली किंमत तिची बाबा? होय,
बावीस.
बावीस हजार का? गाभण आहे मित्रांनो, बावीस हजार किंमत सांगेल. तर किती दिवस राहील तिची इलायची?
दहा बारा दिवसात.
दहा बारा दिवस राहील. किती वितान आहे?
दहा बारा दिवसात येते.
दहा बारा दिवस घेईन मित्रांनो अशी. याची काय म्हणली किंमत पाटराची?
अकरा हजार.
अकरा हजार का? पिलेवाली का? सडी आहे का? सडी आहे मित्रांनो. तुम्हाला या बाजारामध्ये जास्त करून सड्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला. कोणाला पाहिजे असेल तर दुधा शेळ्या तुम्ही या या बाजारामध्ये. फोन नंबर सांगता का तुमचा? बाबाकडे मित्रांनो फोन नंबर नाही. तर खूप चांगले आज मित्रांनो बाजारामध्ये शेळ्या आलेले आहेत. संपूर्ण शेळ्या तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहेत मित्रांनो आज बाजारामध्ये आलेले आहेत. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून पिलेवाले पण शेळ्या भेटून जातील. तर पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आणली आहेत काकांना बाजारामध्ये. संपूर्ण या शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगा प्रयत्न करणार आहे. काका, काय सांगली किंमत तिची?
अरे दोन्ही घ्या पंचवीस ला जा.
गाभण आहे का ही?
हा
किती महिन्याची लागलेली आहे? दटलेली आहे का?
महिना घेती.
किती वितान आता?
पंचवीस हजार जा.
मित्रांनो, दोन्ही पण पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला. तर पाहू शकता तुम्ही, दोन पिलीवाली, एक पिलीवाली आहे आणि एक गाभण आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट.
हां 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 मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
दाजीला जरा फोन मध्ये घ्या.
मित्रांनो, पाहू शकता होंडा जातीच्या पण शेळ्या तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहेत. दादा, काय काय सांगितलं दोन्हीची?
पस्तीस.
पस्तीस हजार दोन्हीची किंमत सांगायला मित्रांनो. दोन्ही पण गाभण आहेत ना?
दोन्ही गाभणे.
किती किती वितरणार?
ती तिसऱ्या नाही, पहिला रोड.
मित्रांनो, पहिला रू आहे आणि तिसऱ्यांदा आहे. तर याच्या यांच्यापाशी मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या तुम्हाला भेटून जातील. दादा, फोन नंबर सांग.
शहात्तर वीस चाळीस चार चौवेचाळीस.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही पहिल्या वितान आहे मित्रांनो अलीकडची आणि तिसऱ्या वितान आहे, गाभण शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा, काय सांगली किंमत तिची? वीस हजार का? किती वितान आहे?
तिसऱ्या विताने मित्रांनो शेतकरी शेळी आहे. कमी जास्त होईल ना मित्रांनो? कमी जास्त होईल. किती महिन्याची लागलेली आहे बाबा आता ही?
ही चार महिने.
चार महिन्याची लागलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, शेतकरी शेळी आहे. हां, गाव कोणतं आहे तुमचं बाबा?
निळा.
निळा का? तर फोन नंबर सांगता का तुमचा?
नाही, नंबर
नंबर नाही का मित्रांनो? बाबाला नंबर माहीत नाही. तर आज मित्रांनो खूप मोठ्या उपाशी आणलेले आहेत. काका काय सांगली हो हिची?
पंचवीस हजार पंचवीस.
मित्रांनो पंचवीस हजार रुपये किंमत आहे शेळीची. शेळीची पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे, टॉप क्वालिटीमध्ये शेळी येते मित्रांनो. हा काका किती महिन्याची लागलेली आहे आता?
चार महिने.
चार महिन्याची लागलेली आहे. तर गावरान शेळी आहे मित्रांनो. तर हिची काय म्हणली किंमत?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. आणि किती वितान आहे?
बावीसला द्यायची बघा, तिसरी आणायला.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. बावीस हजार रुपये किंमत सांगायची, तर कमी जास्त होईल ना?
पंचवीस सांगायचे, बावीसला द्यायची.
पंचवीस पंचवीस सांगायची आणि बावीसपर्यंत द्यायची मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत?
हिची अठरा.
अठरा आहे. किती वितान आहे?
ही चौथ्या नाही.
चौथ्या वितान आहे. किंमत कमी जास्त होईल याची पण?
हो, ही सोळा देऊ.
सोळापर्यंत दे देणार मित्रांनो. दोन्ही पण गाभणी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ बहात्तर शहाण्णव चोवीस.
हा मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली याची किंमत?
सांगायचे बावीस सांगायचे,
सांगायची बावीस आणि द्यायची केवढ्याला?
यायचे सतरा हजाराला.
सतरा हजाराला द्यायची मित्रांनो. आणि खूप चांगला क्वालिटी शेळी आहे. किती वितान आहे ही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. आता किती माहिती लागलेली आहे?
आता येते पंधरा गेले झालं.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ चाळीस एकशे शहाऐंशी.
हा मित्रांनो हा बकरी बकरी बाजार म्हणून बकरी बकऱ्याचा बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे खंडोबा. या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला बकरी पाहायला भेटत होते. तर रात्री पाऊस पडल्यामुळे जसं काय बकरी आलेले नाहीत मित्रांनो बाजारामध्ये. आलेत मात्र टॉप क्वालिटीचे बकरी आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता समोर.
अस्सी के ले रे जा.
मित्रांनो शेतकऱ्याचे खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही. काय सांगली याची किंमत? चौदा. गाभण आहे का? किती वित्याची आहे? दुसऱ्या विताने मित्रांनो गाभण आहे. किती माहिती लागली आता ही? गाभा गेलेली का? हिची काय म्हणली किंमत? पंधरा हजार मित्रांनो. हा ही किती वित्याची आहे? दुसऱ्यांदा आहे का? तर मी दोन्ही पण गाभण आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर नाही, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो काका जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता परभणीचे व्यापारी बाळू लंगोटे व्यापारी यांच्या दावणी आलेला आहे. त्यांच्या दावणी शेळ्या तुम्ही पाहू शकता. यांच्या दावणीला मित्रांनो तुम्हाला गावरान, मोंड्या जातीच्या शेळ्या, बिटलच्या, उस्मानाबादी शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत यांच्या दावणीवर. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात मित्रांनो. तर शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. कोणाला गाभण शेळ्या पाहिजे असेल गाभण शेळ्या भेटून जातील आणि पिल्लेवाल्या सळ्या शेळ्या तुम्हाला भेटून जातील. गॅरंटीच्या शेळ्या असतात मित्रांनो, संपूर्ण शेळ्याची गॅरंटी असते यांच्या दावणीवर. खूप मोठी दावण असते मित्रांनो, पाहू शकता तू तुम्ही.
मोठ्या मोठ्या शेळ्या असतात, पिल्यावाले शेळ्या असतात, संपूर्ण तुम्हाला शेळ्या भेटून जातील यांच्या दावणीवर. मग काय चालेल
ह्याच्याकडे जातात का चमनाकडे? टाकणे हाताला दुकान नाही म्हणजे.
मित्रांनो, यांच्या मालकाचा नंबर पण देण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. काय किंमत का सांगणार नाही मित्रांनो, खूप यांच्या दावणीला अतिशय शेळ्या आहेत. त्या संपूर्ण शेळ्याची किंमत सांगायची म्हणजे एक एक घंट्याचा व्हिडिओ होईल, त्यामुळे काय डायरेक्ट तुम्हाला नंबर सांगतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत पण कमी जास्त करताना आपलं नाव सांगा, आपलं चॅनलचं नाव सांगा आकाश सूर्यवंशी, किंमत पण थोडी कमी जास्त होईल. काका तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो आठ बत्तीस सदुसष्ट.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो फोन लावा, तुम्हाला दहा पंधरा शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जातील.
होय होय, काय हरकत नाही.
तर आपलं नाव सांगा, चॅनलचं नाव सांगा मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. हां, तर मित्रांनो पाहू शकता आज खूप चांगला माल आलेला आहे बाजारामध्ये. त्या ठिकाणी मित्रांनो सौदा चालू आहे. तर काय काय सांगली याची किंमत? बत्तीस हजार का? हिचा सौदा चालू आहे का? तर दोन्हीचा का? मित्रांनो बत्तीस हजार किंमत सांगायला तर का किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे. बत्तीस हजार किंमत सांगायला तर कमी जास्त कमी जास्त होईल ना याची किंमत? कमी जास्त होईल ना या दोन्हीचा का? इकडं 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 आणा शाह, इकडं आणखी. मित्रांनो कातनेश्वरचे व्यापारी आहेत, यांच्या शेळीचा सौदा चालू आहे. तर सौदा कसा होतो तुम्हाला हे एवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इकडं आण. या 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 मित्रांनो, समोर शेळी उस्मानाबादी शेळी आहे, त्या दोन्ही सौदा चालू आहे, तुम्ही पाहू शकता. काका शेळीचा सौदा चालू आहे.
शेळ्या दामाचे आहेत, शेळ्या मोठे.
तर दोघी काय सांगली किंमत दोन्हीची?
पन्नास.
दोन्हीची दोन्हीची दोन्हीचे साठ हजार सांगेल.
कोणा सांगाल का? तुम्ही काय सांगायली? हां, हे काय म्हणेल तर
ते मागायलेत पन्नासला, पंचवीसला.
पन्नासला मागेल का?
हा,
तर मित्रांनो सौदा जवळ आलेला आहे. तर सौदा कसा होतो, दादा पैसे चांगला क्वालिटी शेळ्या असतात. तर दादा तुझा फोन नंबर सांग.
अठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर.
तर मित्रांनो आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दादाच्या शेळ्या आपण दाखवत असतो. शेळ्याची पण खूप चांगली क्वालिटी असते, गॅरंटी शेळ्या असतात. सौदा चालू आहे. दादा साठ हजार रुपये किंमत चांगली आहे दोन शेळ्याची. आणि सौदा होते की नाही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. इकडे पण परभणीचे लोकांचे व्यापारी आहेत, त्यांच्या पण शेळ्याचा खूप सौदा चालू आहे.
इकडे पण सौदा चालू आहे आणि इकडे पण सौदा चालू आहे. कातनेश्वरचे व्यापारी आहेत मित्रांनो. मित्रांनो हे या शेळ्याचा सौदा चालू आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो हे प्रत्येक मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दादा व्हिडिओ टाकीत असतो चॅनलवर. तर मित्रांनो कोणाला हॉटेल लाईनला बकरे पाहिजे असेल तर यांच्यापाशी भेटून जातील तुम्हाला. तर लहान पिले भेटून जातील तुम्हाला हॉटेल लाईनसाठी पाहिजे असेल तर.
सात हजार आणि तीन एकवीस हजारला
सात हजार ना का कमी जास्त होईल ना?
होईल होईल बिलकुल होईल.
तर मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल. तर क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची, एकच नंबर आहे. कोणाला लहान बकरे पाहिजे असेल, मोठे बकरे पाहिजे असेल तर यांच्यापाशी भेटून जातील. पाच हजारापासून सुरुवात आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न.
ते ब- बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. आपलं नाव सांगा, अं, किंमत थोडी अजून कमी कमी होईल.
रेट कमी होऊन जाईल.
तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगले बकरे आहेत यांच्यापाशी. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचे आहेत. अं, काय सांगितलं दोन्हीची किंमत?
बावीस सांगितली, बावीस.
दोन्हीची बावीस का? किती महिन्यात लागलेली आता? किती महिने
दोन दोन अडीच अडीच महिने झाले असतील लागून.
मित्रांनो? अडीच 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 महिने झाले दोन्ही पण लागलेले आहेत आता. तर किती वितान आता या? किती विकलेले आहेत?
ते बावीस सांगितली, बावीस किंमत द्यायची.
किंमत
येताना काय या असं बाजारात नेलं आपण.
बाजारात नेलेले आहेत का मित्रांनो? बाजारातून नेलेले आहेत. तर पाहू शकता अं, कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर सांगतो का तुला?
फोन नंबर घ्या, त्र्याऐंशी एकोणतीस अठरा झिरो एक चौऱ्याण्णव.
हां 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 गाव कोणतं आहे?
साबळे भोगाव.
तर मित्रांनो भोगाचे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अडीच अडीच महिने लागले असे आहेत. मित्रांनो परभणीचा खंडोबा शेळी बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. संपूर्ण खंडोबा बाजार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या मी संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जास्त करून शे- शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, त्यामुळे तुम्ही जास्त करून शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो परभणी अं, खंडोबा शेळी बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लवकरच आपण शुक्रवारचा अं, शेळी बाजार आहे, अं, शुक कामठा हे सॉरी मित्रांनो गोल्डा शेळी बाजार आहे आणि उद्याचा अर्धापूरचा बाजार आहे. लवकरच त्या बाजारामध्ये आपण भेटणार आहोत.